ख्रिसमस आणि नववर्षाच्या सुट्ट्यांसाठी तुमच्याकडे परवडणारा प्लॅन नाही म्हणून तुम्ही घरी बसून आहात का? तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण एस टी महामंडळाने फिरणाऱ्या हौशींसाठी खास घोषणा केली आहे, ज्यात पैसे कमी प्रवास जास्त अशी मस्त ऑफर आहे. याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी साक्षी रावणंग, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत आहे. सुट्टी म्हणजे फक्त घरी बसून झोपा काढणे नाही, तर अनुभवांची शिदोरी जमवणे असतं. हेच ओळखून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं पुन्हा एकदा आवडेल तिथे प्रवास ही खास योजना जाहीर केली आहे. या योजनेत प्रवाशांना चार किंवा सात दिवस महाराष्ट्रातच नाही तर परराज्यातही एस टीने मुक्तपणे प्रवास करता येणार आहे. यापूर्वी एस टी महामंडळाने ही योजना दिवाळी सुट्ट्यांमध्ये आणली होती. या योजनेतील खास गोष्ट म्हणजे प्रवासासाठी लागणारे पासाचे दर मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आले आहेत. ही योजना साध्या बसपासून शिवशाही आणि ई शिवाईपर्यंत सर्वांना लागू आहे. महामंडळाच्या या योजनेत पाच ते बारा वर्षांच्या मुलांना पन्नास टक्के सवलत तर तरुण वयोगटासाठी साठ ते पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंतची सवलत देण्यात आली आहे. चार दिवसांच्या पाससाठी प्रौढांसाठी दरही ठरले, ज्यातून दिसून येते की दरात किती कपात केली आहे. प्रौढांसाठी साध्या बसचा जुना दर आहे एक हजार आठशे चौदा तर नवीन दर आहे एक हजार तीनशे चौसष्ट रुपये. शिवशाही बसचा जुना दर दोन हजार पाचशे तेहतीस तर नवीन दर आहे एक हजार आठशे अठरा रुपये. तसेच ई शिवाईसाठी आधी दोन हजार आठशे एकसष्ट रुपये मोजावे लागायचे, जे आता दोन हजार बहात्तर इतकेच मोजावे लागणार आहे. प्रौढांप्रमाणेच पाच ते बारा वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी प्रवास दर ठरले आहेत. लहानग्यांसाठी साध्या बसचा जुना दर नऊशे दहा असून नवीन दर सहाशे पंच्याऐंशी रुपये आहे. तर शिवशाही बसचा जुना दर एक हजार दोनशे एकोणसत्तर असून नवीन दर नऊशे अकरा रुपये आहे. तसेच ई शिवाई बसचा जुना दर एक हजार चारशे तेहतीस होता आणि योजनेमध्ये तो एक हजार अडतीस झाला आहे. सात दिवसांच्या पासला प्रौढांसाठी साध्या बसचा जुना दर तीन हजार एकशे एकाहत्तर तर नवीन दर दोन हजार सहाशे अडतीस रुपये इतका आहे. शिवशाही बसचा जुना दर चार हजार चारशे एकोणतीस तर नवीन दर तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. तसेच ई शिवाई बसचा जुना दर पाच हजार तीन तर नवीन दर तीन हजार सहाशे एकोणीस रुपये आहे. तर पाच ते बारा वर्षांपर्यंतच्या मुलांसाठीचा सात दिवसांसाठी साध्या बसचा जुना दर एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढा तर नवीन दर एक हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये असून शिवशाही बसचा जुना दर दोन हजार दोनशे सतरा तर नवीन दर एक हजार पाचशे नव्वद इतका आहे. त्याशिवाय ई शिवाई बसचा जुना दर दोन हजार पाचशे चार तर नवीन दर एक हजार आठशे बारा रुपये आहे. ही योजना म्हणजे फक्त सवलत नाही तर लोकांना प्रवासाकडे पुन्हा वळवण्याचा एस टीचा सकारात्मक प्रयत्न आहे. तेव्हा सुट्टी मोजा आणि एस टी सोबत आवडेल तिथे प्रवासाच्या तयारीला लागा, कारण आता फिरणे लक्झरी नाही तर परवडणारे झाले आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.